महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, सी एम साहेबांना मेल केलेला आहे, ए सी एम साहेबांना मेल केलेला आहे, कोल्हापूरचे आपले आय जी साहेब त्यांनाही मेल केलेला आहे आपण आज. आणि पालकमंत्र्यांनी पालकमंत्री आपले शंभूराज देसाई त्यांनाही लेटर इन्व्हाइट केलेलं आहे निवेदनाचं. आणि एस पी साहेब आहेत का शासकीय कामानिमित्त कोल्हापूरला गेलेले आहेत, त्यामुळं ॲडिशनल एस पी मॅडम जे आहेत त्यांना आता मी निवेदन दिलेलं आहे. आणि जे गुटखा तर चालूच आहे विक्री, गुटख्याबरोबर जो गांजा आणि ज्या एम डीच्या गोळ्या आहेत हे रोखण्यासंदर्भात मी मॅडमला निवेदन दिलेलं आहे. आणि मी काल मुंबईमध्ये डी आर आय टीमशी पण बोललेलो आहे मी, कारण D R I team raid करायला रेडी आहे. जर पोलीस प्रशासन जर ली माझी अपेक्षा आहे किंवा माझं विश्वास आहे सातारा पोलिसांवर, जे आजपर्यंत लहानपणापासून इथे आहे मी मी पाहतोय सातारा पोलीस, विश्वास आहे माझा. पण जर महिन्याभरात जर त्यांनी कारवाई जर नाही केली तर मी D R I team direct घेऊन येणार, मी डायरेक्ट ऑपरेशन करणार इथे. कारण मला माहिती आहे कुठे गांजा विकतात, कुठे एम डी विकतात. कसं आहे की मेट्रो सिटीपासून हे माझ्या राजधानी साताऱ्यापर्यंत आलेलं आहे. राजधानी साताऱ्यामध्ये येऊन शाळा कॉलेजपासून तुमच्या आमच्या घरापर्यंत यायला वेळ लागणार नाही. तर मी काय सामाजिक कार्यकर्ता आहे आणि माझे देव श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांचे आशीर्वाद घेऊनच मी कोणतेही काम करतो. त्यामुळे हे एम डीसारखं गांजासारखे जर नशिली पदार्थ थांबलं थांबत नसतील इथे तर मला शंभर टक्के डी आर आयची मदत घ्यावी लागेल. आणि डी आर आयची तसं मी बोलवून घेतलेलं आहे, तसे डी आर आय लोकांनी डी आर आयच्या लोकांनी मला आश्वासन दिलेलं आहे आणि मला बोलले तुम्ही स्पॉट दाखवा, आम्ही डायरेक्ट रेड करायला तयार.
पोलिसांपेक्षा गो- मटकावाले गुटखावाल्यांचे नेटवर्क जास्त स्ट्रॉंग आहे.
नाही, असं नाही म्हणू शकत आपण, कारण लोकल नाही आहेत. गुटखावाला म्हणजे बाहेरून इथे येता येते आणि लोकल मी कोणाच्या पान टपरीवर कोणावर मी हे करत नाही, त्याच्यावर कधी आपण नाही. पण मी आता अक्षरशः मी माझ्याकडे चार स्पाय कॅमेरे मागवलेत. आता मी माझ्या स्का स्पाय कॅमेरे माझ्याकडे आलेले आहेत. मी एक आठ दहा दिवस बघणार रेड किती पडतात, काय पोलीस प्रशासन करते, नाही तर मी स्पा स्पाय कॅमेरे करून प्रूफ रेडी करणार आणि डी आर आय टीमला पाठवणार. मी डी आर आय टीम यायला तयार आहे.
दादा, रक्षक ग्रुपनं अं, बोरगावला जो साठा पकडलेला त्या संदर्भात काय झालं पुढे?
आता रक्षक प्रतिष्ठानने तिथे त्यावेळेला आमचे मनोज भाऊ होते, शेजारीच आहेत, मनोज भाऊंनी त्यावेळेला तिथं गाड्या पकडल्या, कारवाई केली. त्यांना कारवाईची पोलिसांनी त्यावेळेला आश्वासन दिलं किंवा त्यांनी त्यावेळेला मदतही पोलिसांनी केली, बोरगाव पोलिसांनी. पुढे काय मला मी काय माहिती घेतली नाही यातून काय त्यांनी अजून केलं. ते गुटखा तसा ठेवला आहे, त्या गोल गुटख्याची जप्त करून विल्हेवाट लावली, मी काय परत माहिती घेतली नाही. पण मला मला ट्रक दोन ट्रक एक ट्रक ट्रकभर म्हणून मला पाहिजे, मला चार पाच पोत्याने माझं पोट नाही भरणार. कारण जो साठा जिल्ह्यामध्ये येतोय, जो गांजाचा साठा जिल्ह्यामध्ये येतोय, तर एम डीसारख्या जर गोळ्या इथं ओपनली विकल्या जातात आणि तुम्हाला माहिती नाही, हे बॅक कव्हर असतं ना मोबाईलच्या बॅक कव्हरच्या पाठीमागं आज गांजाच्या पुड्या ठेवायला लागलेत, मुलं आणि मुली ठेवायला लागलेत. हे दुर्दैवी भाग आहे जिल्ह्यासाठी.
चक्रीचं प्रमाण पण साताऱ्यात बऱ्याच ठिकाणी चालू झाले.
चक्रीचं झाले प्रमाण बरोबर शंभर टक्के, पण अगोदर आपण जे कॉलेजच्या मुला मुलींना हान हानिकारक आहे याच्यावर आपण सुरुवातीला आपण ॲक्शन घेतोय, नंतर बघू चक्रीचं पण आपण, पण हे गरज आहे आता.
अनेकांनी हे मुद्दे घेतले होते, अर्धवट सोडले.
आपण शेवटपर्यंत जाणार काय?
शेवटपर्यंत करणार मी. त्यामुळं मी माझा स्वभाव वेगळा आहे, मी राजकीय माणूस नाही, मी सामाजिक कार्यकर्ता आहे आणि देश सेवा करतो, समाजसेवा करतो. त्यामुळे मला माहिती आहे ॲक्शन नाही झाल्यावर कोणत्या टीमचं कोणालाही वर इन्व्हॉल्व करायचं हे चांगलं मला माहिती आहे. त्यामुळे मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि जोपर्यंत इथं गांजा पूर्ण सातारा जिल्ह्यात गांजा बंद होत नाही, गुटखा बंद होत नाही, ते एम डीच्या गोळ्या बंद होत नाही, तोपर्यंत माझं आंदोलन किंवा हे जे आम्ही रक्षक प्रतिष्ठानच्या लोकांनी जे आज चालू केलं आहे हे आम्ही बंद करणार नाही. कारण मी काय मला कुठे इलेक्शन उभं राहायचं, त्यामुळं कारण एक तुटपुंजेच एक जिल्ह्यामध्ये एक हजार एक व्यावसायिक असतील, गुटखा विकणारे, गांजा विकणारे, एम डी विकणारे, त्यामुळे इतक्या लाख लोकांना मी वेठीस धरू शकत नाही, लक्षात ठेवा. लहान लहान मुलांचा विषय, त्यामुळे मी ते म्हणजे मी माफच नाही करू शकत, थांबूच शकत नाही.
ओके.
ओके.